शरद पवार यांनी काकडे कुटुंबियांची भेट घेतली आहे. स्वर्गीय संभाजीराव काकडे बारामती निमुतचे माजी खासदार आहे. काकडे यांच्या पत्नी कांठवती काकडे यांचं नुकतंच निधन झालं. शरद पवार यांनी सांत्वनपर भेट घेतली आहे. बारामती तालुक्यातील निंबूत येथे शरद पवार यांनी माजी खासदार संभाजीराव काकडे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. यावेळी काकडे यांचे पुत्र पृथ्वीराज काकडे, जयराज काकडे, मेघराज काकडे यांची भेट घेतली आहे. संभाजीराव काकडे यांच्या पत्नी कांठवती काकडे यांचं नुकतंच निधन झालंय.